घालेल, त्या तो तो विभाग त्या त्या विभागाला निधी लवकरात लवकर देईल अशा प्रकारची विनंती करतो. पीक विमा योजनेचे दोनशे तेहतीस कोटी माझ्या मतदारसंघातले बाकी आहेत. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये तेहतीस एस टी बसेसची आवश्यकता आहे, या एस टी बसेस सुद्धा देण्यात याव्यात. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय मी सांगू इच्छितो की बिहार महाबोधी बिहार येथे महाबोधी महाविहारचं मुक्ती आंदोलन सर्व देशभर सुरू आहे. अध्यक्ष महोदय, हजारो बौद्ध भिक्खू आणि बौद्ध अनुयायांनी देशभर हे आंदोलन सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रामधून सुद्धा या आंदोलनाला आंदोलनासाठी खूप मोठा प्रतिसाद मिळतोय आणि म्हणून मी या निमित्तानं आपल्या शासनाला अशी विनंती करतो, महाराष्ट्र विधानसभेला विनंती करतो की महाबोधी विहाराचे जे काही व्यवस्थापन आहे ते बौद्ध समाजाकडे देण्याबद्दलची जी मागणी आहे ती मंजूर करण्यात यावी अशा प्रकारचा ठराव देखील महाराष्ट्र शासनाने करावा अशा प्रकारची विनंती करतो.
सन्माननीय सदस्य बंदीजी.
अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्य अध्यक्ष.